नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 10 मे, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा. मित्रांनो, लक्षात ठेवा, सर्वप्रथम आपल्याला पूर्णपणे हा भाग जो आहे चालू घडामोडीचा, प्रत्येक पेपरला, प्रत्येक परीक्षांना उपयुक्त असा घडामोडी आपण चालू करतोय मित्रांनो. आणि दररोज आपण करतोय काम, कारण जेणेकरून प्रत्येकाला याची मदत झाली पाहिजे. ठीक आहे, ओके, चालू करूया आपण. आजचा पहिला पॉईंट आहे, कालचा प्रश्न होता, ICC ने जाहीर केलेल्या T20 क्रमवारीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर उत्तर होतं भारत देश आहे. T20 मध्ये भारत आहे, लक्षात ठेवा. आणि फक्त वन डे मध्ये ऑस्ट्रेलिया नंबर 1 ला होता. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न, अलीकडेच भारत सरकार अंगोलाला त्यांच्या संरक्षण दलाच्या आधुनिकीकरणासाठी किती मिलियन डॉलर कर्ज देईल? तर उत्तर आहे 200 मिलियन डॉलर पर्यंत कर्ज देणार आहे आपला देश. लक्षात असू दे, आपल्याला पॉईंट माहिती असावा पाहिजे की 200 डॉलर पर्यंत मदत करणार आहे अंगोला देशाला आपला भारत देश. दुसरा प्रश्न, शिलाँग सिलचर ग्रीनफील्ड कॉरिडॉर प्रकल्प कोणत्या दोन राज्यांमधील संपर्क वाढवण्यासाठी बांधला जात आहे? मित्र हो, मेघालय आणि आसाम म्हणजे दोन्ही राज्यांदरम्यान हा बांधला जात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा शिलाँग सिलचर ग्रीनफील्ड कॉरिडॉर प्रकल्प ईशान्य भारताचा एक महत्वाचा धोरणात्मक पायाभूत सुविधा उपक्रम आहे, जो मेघालय आणि आसाम दरम्यान उत्तम कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. आणि हा 166.80 किलोमीटर लांब 4 लेन प्रवेश नियंत्रण कॉरिडॉर बहुतेक डोंगराळ प्रदेशातून जातो. या प्रकल्पामुळे प्रदेशात रसद, पर्यटन, रोजगाराच्या संधी वाढतील, <coughs> तसेच आंतरराज्य आर्थिक एकात्मतेला चालना सुद्धा मिळेल, लक्षात ठेवा. ओके, तिसरा प्रश्न पाहतोय आपण मित्र हो, पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद 25चा भाग म्हणून ग्लोबल मीडिया डायलॉग कोणी आयोजित केला आहे? म्हणजे हा जो ग्लोबल मीडिया ना कोणत्या मंत्रालयाद्वारे हा केलेला आहे असा आपल्याला साधा सिंपलचा प्रश्न विचारलेला आहे. जर आपण पाहायला गेलं तर हा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेला पहिला जागतिक ऑडिओ व्हिज्युअल मनोरंजन शिखर परिषद झाली, जी मुंबईमध्ये झाली. पण कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत आहे. जागतिक मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रातील नेत्यांचा सहभाग करून घेणे आहे. भारतीय माध्यम आणि मनोरंजन उद्योगासाठी नवीन बाजारपेठांचा शोध घेणे आणि भारतीय उद्योगांसाठी शाश्वत विकासाचा मार्ग शोधणे, है ना. व्ह्यूज म्हणजे वेव्स 25 चे उद्दिष्ट भारतीय मीडिया आणि मनोरंजन उद्योगाला जागतिक नकाशावर आणणे.
जगात फेमस करायचं काम करावं असं त्यात सांगितलेलं आहे. ओके, चौथा प्रश्न, अलीकडेच भारतातील पहिल्या दोन जिनोम संबंधित जाती DRR 100 म्हणजे कमला आणि पुसा DST 1 विकसित केल्या गेल्या आहेत, त्याचा कशाशी संबंधित आहे? तर त्याचा लक्षात ठेवा, तांदळाशी संबंधित असलेल्या त्या दोन जाती आहेत. कशा संबंधित आहेत? तांदूळशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. ICARचा हे काम करतं, तर काम फुल नेम काय? भारतीय कृषी संशोधन परिषद, लक्षात ठेवा. इथं विकसित केलेल्या जाती आहेत, लक्षात ठेवा, आणि त्या तांदळाच्या जाती आहेत, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे पाचवा प्रश्न, 6 मे 25 रोजी नवी दिल्ली येथे भारत टेलिकॉमची कितवी आवृत्ती आहे? म्हणजे 6 मे रोजी भारत टेलिकॉमची एक परिषद झाली, जागतिक परिषद झाली आणि त्या परिषदेमध्ये ती कितवी होती असा प्रश्न विचारला गेलाय. तर उत्तर आहे 22वी ती परिषद होती. काय टार्गेट आहे? भारत टेलिकॉम हा एक वार्षिक कार्यक्रम आहे ज्याचा उद्देश भारताला जागतिक दर्जाचे दूरसंचार उपाय प्रदान करणे आहे. प्रदाता म्हणून प्रस्तुत करणे हा त्यांचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. आणि भारतीय टेलिकॉम या वर्षीची बैठक कुठे झाली? नवी दिल्लीमध्ये झाली, लक्षात ठेवा. आणि ती 22वी बैठक होती, हा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, सुधीरमन कप 25 बॅडमिंटनची कितवी आवृत्ती आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, ही प्रॉपरली 18वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. माझ्याकडून चुकून मध्ये 19 गेलतं, पण उत्तर 18वी आवृत्ती आहे जी चीनने जिंकलेली आहे. चीनने जियामेनमध्ये जिंकले, 14वे विजेतेपद जिंकले. सुधीरमन चषक विश्व मिश्र सांघिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप आयोजक आहे आणि ती WBF म्हणजे वर्ल्ड बॅडमिंटन फेडरेशनच्या अंतर्गत ते काम म्हणजे ही ट्रॉफी ठेवली जाते. ओके, सातवा प्रश्न, तेलंगणाचे राज्यपाल जिष्णुदेव वर्मा आहे ना मित्रांनो, तर यांनी कान्हा शांती वनम येथे जगातील टिंबटिंब ऊर्जा प्रेषण उद्यान बाबूजी वनमचे उद्घाटन केले. म्हणजे कितवा आहे? तर जगातला पहिला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, याचं उद्घाटन केले बाबूजी महाराजांच्या 125व्या जयंती सोहळ्याचा समारोप समारंभ म्हणून हार्टफुलनेसच्या सहकार्याने सांस्कृतिक मंत्रालयाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. कोणी आयोजित केला? सांस्कृतिक मंत्रालयाने आयोजित केला होता. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, चलो पुढे जाऊया आपण. UNDP है ना, तर संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम आहे ना, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतो UNDP ला. 25चा मानव विकास निर्देशांकात भारत कितव्या क्रमांकावर आहे असा आपल्या प्रश्न विचारलाय, तर भारत 130व्या क्रमांकावर सध्या आहे. काही पाहूया. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजे UNDP, United Nation Development Programme ने जारी केलेल्या A Matter of Choice People and Possibilities in the Age of AI या शीर्षकाच्या 25च्या मानव विकास अहवालात भारत 193 देश या प्रदेशापैकी 130व्या क्रमांकावर भारत देश आहे.
0.972च्या HDI मूल्यांकनसह आईसलँड निर्देशकात अव्वल स्थानावर आहे. आईसलँड अव्वल क्रमांकावर आहे आणि त्यानंतर नॉर्वे नंबर तिसरा, स्वित्झर्लंड. फर्स्ट कोण आहे? आईसलँड आहे, लक्षात ठेवा. सेकंड नॉर्वे देश आहे आणि थर्ड नंबर स्वित्झर्लंड आहे. आणि भारताचा क्रमांक लक्षात ठेवा 130व्या क्रमांकावर आहे. आणि सर्वात शेवटचा पाहिला गेला दक्षिण सुदान 193व्या क्रमांकावर आहे. दक्षिण सुदानचा नंबर जर पाहिला गेला तर तो 193 नंबरवर आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न पाहतोय आपण मित्र, सातव्या चतुर्भुज शिखर परिषदेसाठी कोणत्या देशाला आमंत्रित केले आहे? तर भारताला, आपल्या देशाला आमंत्रित केले आहे. शिखर परिषद तिथे होणार आहे. चतुर्भुज म्हणजे क्वाड, लक्षात ठेवा. आपण पाहूया, PM Narendra Modi 6 मे 2025 रोजी ऑस्ट्रेलियन पंतप्रधान अँथनी अल्बनीज सातव्या चतुर्भुज शिखर परिषदेसाठी आमंत्रित केले, जे भारत या वर्षाच्या शेवटी आयोजित करेल. भारत, ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका चतुर्भुज सुरक्षा संवाद आणि किंवा क्वाडचे सदस्य आहेत. मी आता सांगितलं, चतुर्भुज सुरक्षा संवादलाच क्वाड म्हणतात. जपानचे माजी पंतप्रधान शिंजो आबे यांनी क्वाडचे समर्थक होते. क्वाड औपचारिकपणे 2007 मध्ये अस्तित्वात आला. भारत नेत्यांच्या सातव्या शिखर परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे. मात्र या बैठकीचे वेळापत्रक अद्याप ठरलेले नाही. अंदाज या मंथ, या इयरच्या शेवटी असू शकतो. ठीक आहे, ओके, चलो पुढं नेक्स्ट क्वेश्चन 10वा. खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील पहिले AI आधारित डेटा सेंटर पार्क बांधले आहे? तर ते छत्तीसगडमध्ये बांधले गेलेले आहे. कुठे? छत्तीसगडमध्ये बांधले गेलेलं आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, काय डिटेल पाहूया आपण. नया रायपूरच्या सेक्टर 22 मध्ये स्थित हे उद्यान 13.5 एकर जागेवर पसरलेले आहे. GPU आधारित संगणन, AI processing, data analytics आणि लाईव्ह स्ट्रीमिंग सारख्या सेवा प्रदान करेल. या उपक्रमामुळे 500हून अधिक नोकऱ्या निर्माण होण्याची अपेक्षा आहे. ठीक आहे, प्रामुख्याने IT क्षेत्रात महत्वाच्या आणि काही पॉईंट आहे. पहिले पहिले आपण पाहूया. गाईला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य आपलं महाराष्ट्र. सेंद्रिय शेती लागू करणारे पहिले राज्य सिक्कीम. भारतातील पहिले AI विद्यापीठ महाराष्ट्र. तसेच पहिले जलविद्यापीठ उत्तर प्रदेश. OTT platform सुरू करणारे पहिले राज्य केरळ. मरण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कर्नाटक. गाय अभयारण्य स्थापन करणारे मध्य प्रदेश हे पहिले राज्य. राज्य विधानसभेत भाषांतर प्रणाली लागू करणारे पहिले राज्य UP. Drone धोरण लागू करणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश. समान नागरिक कायदा संहिता लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड. आणि भारतातील PPP green waste processing plant Indore, मध्य प्रदेशमध्ये सुरू केलेली आहे. ठीक आहे, हे सगळं पहिलं पहिलं आपण लक्षात असावं.
पुढे यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान 23-24 पुरस्कार जाहीर झाला असून प्रथम बक्षीस कोणत्या जिल्ह्याला मिळाले आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे वर्ध्याला पहिला क्रमांक भेटलाय, अमरावती दुसरा आहे, सोलापूर तिसरा क्रमांक आहे. राज्यस्तरीय उत्कृष्ट जिल्हा परिषद पंचायत समितीने दिला गेला तर त्या प्रथम 30 लाख रुपये बक्षीस वर्धा, द्वितीय अमरावती 20 लाख, तृतीय सोलापूर 17 लाख बक्षीस. कोकण विभागीय विजेता पंचायत समिती प्रथम शहापूर जिल्हा ठाणे, द्वितीय कुडाळ सिंधुदुर्ग, तृतीय कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग. ठीक आहे, ओके. पुढं 12वा प्रश्न, भारताची पहिली गगनयान मोहीम टिंबटिंबच्या पहिल्या तिमाहीत सुरू होणार आहे. 2027 मध्ये पहिली गगनयान मोहीम सुरू होणार आहे. 13वा प्रश्न, IMFच्या आकडेवारीनुसार भारत कोणत्या वर्षी 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था पूर्ण करेल असं सांगितलं गेलं आहे? 2027 पर्यंत पूर्ण करेल असं सांगितलं गेलेलं आहे. 14वा प्रश्न, 7 मे महाराष्ट्रात किती ठिकाणी स्वयंसंरक्षण मॉक ड्रिल सराव झाला? ठीक आहे, ओके. तर तो 16 ठिकाणी झालेला आहे. यामध्ये 16 शहरांचा समावेश करण्यात आला आहे. 16 ठिकाणचे विभाजन 3 श्रेणीमध्ये करण्यात आले. प्रथम श्रेणी 3 ठिकाणे मुंबई शहर, मुंबई उपनगर, JNPT बंदर आणि तारापूर अणुऊर्जा प्रकल्प. दुसऱ्या श्रेणीमध्ये 8 ठिकाणे आहेत, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, धाताव, नागोठाणे, मनमाड, सिन्नर, थळवाई शेत आणि पिंपरी चिंचवड. आणि तिसऱ्या श्रेणीत 5 ठिकाणी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लक्षात ठेवा. पुढे 15वा प्रश्न, बिहारमध्ये सुरू झालेल्या 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र सिद्धेश घोरपडेने कोणत्या खेळात सुवर्ण पदक जिंकले आहे? तर उत्तर आहे सायकलिंग मध्ये जिंकलेले आहे. ओके, 16वा प्रश्न पाहतोय मित्र हो आपण, लक्षात ठेवा 16 नंबरचा क्वेश्चन पाहतोय. ठीक आहे, कोणते राज्य 25 मध्ये अहिल्याबाई होळकरच्या यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर बायोपिक बनवणार आहे? तर महाराष्ट्र आपलं राज्य बनवणार आहे. 17वा प्रश्न, टिंबटिंबने अरुणाचल प्रदेशातील पश्चिम कामेंग जिल्ह्यातील दिरांग येथे ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर यशस्वीरित्या ड्रिल केली आहे. तर लक्षात ठेवा CESHS, Centre for Earth Science and Himalayan स्टडीजने केलेलं आहे. ठीक आहे, पुढे 18वा प्रश्न, रोहित शर्माची कसोटी क्रिकेटमध्ये किती धावा केल्या? तर 4301 धावा केल्या आहेत. डिटेल पाहूया. सुरुवात 6 नोव्हेंबर 2012 वेस्ट इंडिज विरुद्ध ईडन गार्डन कलकत्ता. शेवट सामना 26 डिसेंबर 24 ऑस्ट्रेलिया विरुद्ध MCG Melbourne येथे. धावा 4301, सर्वोच्च धावा 212, सरासरी 40.57, एकूण कसोटी शतके 12, अर्धशतके 18, एकूण चौकार 700 473, षटकार 88, झेल 68. रोहित शर्माने कसोटी कर्णधार म्हणून काम केले 22 ते 24 दरम्यान. 24 कसोटी कर्णधार झालेले आहेत, 12 सामने जिंकले आहेत, 9 सामने पराभव, 3 सामने अनिर्णयित घडलेले आहे.
पहिले राष्ट्रीय आर्बिट्रेशन कॉन्फरन्स 25 कोठे आयोजित केली जाणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. आपल्याला तेही माहीत असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, बघा जर आपण पाहायला गेलं तर ते नवी दिल्लीमध्ये होणार आहे. 20वा प्रश्न, कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर बनणार आहे? तर मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये बनणार आहे, दोन ठिकाणी बनणार आहे. आणि आजचा प्रश्न महत्वाचा, भारताच्या पर्व चौधरीने IWF युवा आणि विश्व भारोत्तोलन चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? गोल्ड आहे, सिल्वर आहे, ब्रॉन्झ आहे, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, उद्या आपण पाहतोय वीकली करंट अफेअर, म्हणजे पूर्ण आठवड्याचे संपूर्ण पार्ट्स पाहतोय. ठीक आहे, जे सगळे क्वेश्चन झालेले असतात. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.